शरद पवार आणि अजित पवार तिसऱ्यांदा एकत्र येणार आहेत. पुण्यातल्या साखर संकुल इथं होणारे एआय विद्यापीठ एआय विद्येच्या बैठकीसाठी दोन्ही पवार एकत्र येणार आहेत आणि गेल्या दहा दिवसांमध्ये दोघांची आता तिसऱ्यांदा भेट होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज माढा दौऱ्यावर आहेत. एकनाथ शिंदेंची माढा इथं जाहीर सभा होणार आहे आणि या सभेसाठी सोलापुरातून हजारो शिवसैनिक माढासाठी रवाना होणार आहेत. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून नाना पटोले यांनी सरकारवर टीका केली आहे. सरकारी घोषणांमुळे पापामुळे शेतकरी आत्महत्या करत असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. तर शेतकरी या सरकारला जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही अशी टीकाही पटोलेंनी केली आहे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामध्ये डॉक्टर सुश्रुत घैसास यांची आज चौकशी होणार आहे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात घैसास यांच्यावर गुन्हा दाखल आहे. पुणे पोलीस डॉक्टर घैसास यांची चौकशी करणार आहेत. अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणामध्ये आज पनवेल कोर्टात फैसला सुनावला जाणारे मुख्य आरोपी कुरुंदकरसह तिघांना शिक्षा सुनावली जाईल. आरोपींना फाशी द्या अशी मागणी बिद्रेच्या कुटुंबियांनी केली आहे. बोगस शिक्षक भरती घोटाळा प्रकरणामध्ये आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. घोटाळ्यामध्ये सहभागी संस्था सचिव राजू मेश्रामला अटक करण्यात आली आहे. आरोपी म्हैसकरच्या चौकशीतून मेश्रामचं नाव पुढे आलं आणि बोगस शिक्षक भरती प्रकरणामध्ये आतापर्यंत सात जणांना अटक करण्यात आली आहे. बनावट पनीर विक्रेत्यांवर एफडीएची कडक नजर असणारे बनावट पनीर विकल्यास संबंधित विक्रेत्यांचे परवाने रद्द होतील असा इशारा अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिला आहे. नवी मुंबई सिडकोनं विविध ठिकाणी मोहीम राबवून एकावन्न एकर क्षेत्र अतिक्रमण मुक्त केले. त्यासाठी तीनशे दोन कारवाई मोहीम राबवण्यात आल्या. या मोहिमेसाठी चार कोटी पस्तीस लाख रुपये खर्च केला. तर गेल्या तीन वर्षांमध्ये सिडकोनं अतिक्रमण मोहिमेवर तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये खर्च केलेत. म्हाडाच्या घरांच्या किमती निश्चित करण्याबाबतच्या सूत्रांची पुनर्रचना करण्यासाठी प्राधिकरणानं एक त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे आणि ही समिती सर्वसामान्यांना स्वस्तात घरं मिळतील आणि म्हाडाचं देखील नुकसान होणार नाही या दृष्टीनं अभ्यास करणार आहे. त्यामुळे म्हाडाच्या घरांच्या किमती आता कमी होण्याची देखील शक्यता आहे. देशातील पहिलं आंतरराष्ट्रीय सी क्रूज टर्मिनल आजपासून सेवेत दाखल होत आहे. या टर्मिनलचं उद्घाटन केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्या हस्ते होणार आहे. या टर्मिनलची जवळपास दोनशे क्रूज आणि दरवर्षी दहा लाखाहून अधिक प्रवाशांची हाताळणी क्षमता आहे.
एस टी महामंडळानं कर्मचाऱ्यांचा पीएफ न भरल्यानं शंभर कोटी व्याज बुडाल्याचा आरोप महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसनं केलाय. पीएफ आणि ग्रॅज्युएटीचे दोन हजार तीनशे पंचेचाळीस कोटी महामंडळानं भरलेच नाहीत असा आरोप करण्यात आलाय. मुंबई म्हाडा मंडळाकडून बुधवारी जनता दरबारचं आयोजन करण्यात येणार आहे. तेवीस एप्रिलला दुपारी बारा ते दोन या वेळेमध्ये म्हाडा मुख्यालयातील गुलजारीलाल नंदा सभागृहामध्ये जनता दरबार पार पडेल. यावेळी नागरिकांच्या तक्रारींचं निराकरण केलं जाणार आहे. पुण्यामध्ये ओला, उबर आणि रॅपिडो या कॅब सरकारमान्य दरानुसारच धावणार आहेत. इंडियन गिग वर्कर्स फ्रंटचे अध्यक्ष केशव क्षीरसागर यांनी तसं जाहीर केलंय. त्यामुळे एक मे पासून हे नवे दर लागू होणार आहेत. मध्य रेल्वेवरील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील फलाटाच्या विस्तारीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे कोकणातून मुंबईकडे येणाऱ्या रेल्वेगाड्या सीएसएमटी ऐवजी ठाण्यापर्यंत धावणार आहेत. त्यामुळे तीस एप्रिलपर्यंत प्रवाशांचे हाल होणार आहेत. मुंबईतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील बंद पडलेली मिनी ट्रेन लवकरच सुरू होणार आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी ही घोषणा केली आहे. मिनी ट्रेनबाबत आपण पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर चर्चा करून आदेश जारी करू आणि त्यानंतर दोन महिन्यात मिनी ट्रेन सुरू होईल असं ते म्हणाले. पुण्यामध्ये इलेक्ट्रिक वाहनांच्या खरेदीचा वेग मंदावलाय. सरकारकडून दिली जाणारी सवलत कमी झाल्यामुळे ग्राहकांनी ई वाहन खरेदीकडे पाठ फिरवल्याची माहिती कळते. अपुरे चार्जिंग स्टेशन, स्पेअर पार्ट या सुविधांमध्ये घट झाली आहे. मुंबईतल्या इमारतीचं दर दोन वर्षांनी फायर ऑडिट होणं गरजेचं असल्याचं मत महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अमित सैनी यांनी व्यक्त केलंय. आंबेडकर भवन समोरच्या मैदानावर झालेल्या अग्निशमन सेवा सप्ताहाच्या सांगता समारंभात ते बोलत होते. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये वी अठ्ठावीस टक्के इतका पाणीसाठा शिल्लक आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत हा पाणीसाठा जास्त आहे. त्यामुळे सध्या तरी मुंबईकरांवर पाणी टंचाईचं संकट नाहीये, मात्र तरीही पाणी जपून वापरावं असं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलंय. रायगडच्या महाड शहरावर पाणी टंचाईचं संकट घोंगावतंय. महाडला पाणी पुरवठा करणाऱ्या कोथर्डे धरणातला पाणीसाठा झपाट्यानं कमी होतोय. त्यामुळे महाडसह बावीस गावांवर पाणी टंचाईची टांगती तलवार आहे. महाड नगरपालिकेनं कोथर्डे धरणातल्या शिल्ली पाणी उपसण्यासाठी पंप लावल्याचं दिसतंय. तर त्यामुळे महाड शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय.
नाशिक जिल्ह्यातल्या बोरीचीवाडी गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. हंडाभर पाण्यासाठी विहिरीच्या तळाला जाऊन पाणी आणण्याची वेळ इथल्या महिलांवर आली आहे. पाणी तळाला गेलेलं असताना हंडाभर पाण्यासाठी इथं महिलांनी अक्षरशः रांग लावलेल्या आहेत, रांगा लावल्याचं दिसतं आणि यातून नाशिक जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न किती बिकट आहे ते लक्षात येत आहे. लातूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात दुष्काळाच्या भीषण झळा जाणवू लागलेल्या आहेत. औसा, निलंगा, निटूर, उदगीर या भागामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नागरिकांना पाण्यासाठी उन्हात वणवण भटकावं लागतंय. लोकांना खासगी टँकरवर अवलंबून राहावं लागतंय. एका टँकरसाठी तब्बल सातशे ते आठशे रुपये मोजावे लागतात. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अनेक गावामध्ये पाणी टंचाई निर्माण झाली. पिंपळगाव माळवी तलाव पूर्णपणे कोरडा पडलाय. पाण्यासाठी गावकऱ्यांना उन्हात पायपीट करावी लागते. पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करण्याची मागणी नागरिक करतात. राज्यातल्या अनेक भागात पाणी टंचाईचं सावट आहे, मात्र राज्यातली पाणी टंचाई दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पाणी टंचाईच्या तक्रारीची दखल घेण्याचा जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिल्याचंही ते म्हणाले. कल्याणच्या ग्रामीण भागातून वाहणाऱ्या उल्हास नदीला नवजीवन मिळणारे नदीपात्रातली जलपर्णी हटवण्यासाठी प्रत्यक्ष कारवाई सुरुवात करण्यात आली आहे आणि यासाठी नदीपात्रात आधुनिक यंत्रणा उतरवण्यात आली आहे. लवकरच ही नदी जलपर्णी मुक्त होऊन पुन्हा एकदा निसर्गसंपन्न प्रवाहामध्ये वाहू लागेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. उल्हास नदीतली जलपर्णी काढायला आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे कल्याण आणि डोंबिवली भागामध्ये पिवळसर रंगाचा पाणी पुरवठा होतोय. नदीतलं पाणी ढवळल्यामुळे पाण्याच्या रंगात बदल झालाय. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता पाणी गाळून प्यावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
सूचना, जाहीर सूचना.
पुण्याच्या भोर तालुक्यात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे अतिदुर्गम असलेल्या चार ग्रामपंचायतींनी भोर पंचायत समितीकडे टँकरच्या मागणीचे प्रस्ताव सादर केलेत आणि त्यापैकी दोन गावाचे टँकर मंजूर झालेत. लवकरच टँकरनं पाणी पुरवठा सुरू होईल. गेल्या काही दिवसांपासून नागपूरमध्ये उन्हाचा तडाखा जाणवतोय. नागपूरमध्ये तापमान पंचेचाळीस अंशांवर पोहोचले. त्यामुळे नागपूरमध्ये काही चौकांमध्ये सिग्नलजवळ ग्रीन नेट लावण्यात आलेत. उन्हाच्या तडाख्यापासून बचावासाठी हे ग्रीन नेट लावण्यात आलेत. उन्हाळ्यामुळे फळभाज्यांची आवक कमी झाली आहे. त्यामुळे फ्लावर, ढोबळी मिरची, गाजर, घेवड्याच्या दरात वाढ झाली आहे. उन्हाच्या कडाक्यामुळे घाऊक बाजारात गेल्या आठवड्याच्या तुलनेत फळभाज्यांची आवक ही कमी झाली आहे. मुंबईत मिरचीच्या दरात एका किलोमागे शंभर रुपयांनी घट झाली आहे. त्यामुळे मसाल्याच्या मागणीत गेल्या वर्षीच्या तुलनेत तीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. मार्केटमधले उलाढाल वाढली आहे. व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. संभाजीनगरमध्ये पैठण तालुक्यात भीषण पाणी टंचाई झाली आहे. त्यामुळे पाण्याअभावी शेतकऱ्यांवर मोसंबीची बाग तोडण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांनी ही झाडं नऊ वर्षांपासून जगवली, मात्र पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
जालन्यातल्या अंबडच्या शिरढोण गावामध्ये एका शेतकऱ्यानं मोसंबीच्या बागेवर जेसीबी चालवून ही बाग जमीनदोस्त केली. या गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्यानं फळबागांना देण्यासाठी पाणीच नाहीये. मोसंबीची बाग त्यामुळे जमीनदोस्त केली आहे आणि जायकवाडीचं पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. पुण्याच्या शिरूरमधल्या करंदी परिसरामध्ये विजेचा लपंडाव सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना शेताला पाणी देण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. काही शेतकऱ्यांनी दिवसाला दहा हजार रुपयांचा जनरेटर भाड्यानं घेऊन विद्युत पंप सुरू केला. महावितरणच्या तांत्रिक बिघाडामुळे शेतीला पाणी देता येत नसल्यानं उभी पिकं जळून चालली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक संकट वाढत चाललंय. जालन्यातल्या एका शेतकऱ्यानं पारंपरिक शेतीबरोबर शेळी पालनाचा व्यवसाय केला आणि या व्यवसायातून शेतकऱ्याला चांगला नफा मिळतोय. या शेतकऱ्याकडे एकूण तीस शेळ्या आहेत, तर या शेळ्यांपासून मिळणाऱ्या खतामुळे जमिनीचा पोत सुधारण्यासाठी मदत होत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. रायगड जिल्ह्यात भाजपनं नवीन संघटनात्मक नियुक्त्या करायला सुरुवात केली आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातल्या अकरा तालुक्यामध्ये सतरा मंडळं तयार करण्यात आली आहेत. त्यापैकी बारा मंडळं अध्यक्षांच्या नियुक्त करण्यात आलेल्या आहेत. मुंबई महापालिकेकडून मुलुंडमध्ये एक पक्षीगृह उभारण्यात येणार आहे आणि त्यासाठी आरक्षण बदलाच्या प्रस्तावाला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. या उद्यानात अठरा दुर्मिळ प्रजातींसह दोनशे सहा प्रजातींचे पक्षी ठेवण्यात येणार आहेत. सांगलीच्या पलूस नगर परिषदेकडून कचऱ्यापासून निर्मिती करण्यात येणाऱ्या खताला सलग दुसऱ्यांदा हरित ब्रँड मानांकन मिळाले. शहरातल्या कचऱ्यावर घनकचरा प्रकल्पाच्या माध्यमातून प्रक्रिया करून त्यातून खत निर्मिती करण्यात येते. राज्यात बावीस एप्रिल ते एक मे पर्यंत पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा या पर्यावरण संवर्धन अभियानाचं आयोजन केलं जाणार आहे आणि या राज्यस्तरीय पर्यावरण संवर्धन जनजागृती अभियानाची सुरुवात मुंबईतल्या पवई तलाव इथं स्वच्छता आणि संवर्धन अभियानातून करण्यात येणार आहे. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या संकल्पनेतून हे अभियान सुरू करण्यात येणार आहे. सांगलीच्या पलूस तालुक्यातल्या वसागडे इथल्या रेल्वे बाधित शेतकऱ्यांनी रेल्वे प्रशासनाविरोधात सुरू केलेलं आंदोलन आता स्थगित केलंय. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी आंदोलनस्थळी बाधित शेतकऱ्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केल्या.
आयुक्त पण होते.
कल्याणमधल्या राया गावाजवळ ट्रकच्या चाकाखाली आल्यानं एका सहा वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाला. चिमुकला त्याच्या कुटुंबासोबत दुचाकीवर होता. या ट्रकनं दुचाकीला समोरून जोरात धडक दिली आणि अपघात झाला. या अपघातात चिमुकल्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलढाणा मलकापूर रस्त्यावरच्या राजूर घाटात दूध वाहतूक करणारा ट्रक उलटला. ब्रेक फेल झाला, त्यामुळे हा अपघात झाला. यामध्ये ट्रक चालक आणि क्लीनर गंभीर जखमी झाले. दोघांनाही उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ठाणे जिल्ह्यामध्ये पडघ्याजवळ ट्रकच्या चाकाखाली येऊन सहा वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाला. आणेगावचे रहिवासी विजय पाटील आपल्या मुला-मुलींसोबत दुचाकीवरून टिटवाळ्याला जात होते, तेव्हा भरधाव ट्रकच्या धडकेत मुलगा रस्त्यावर पडला आणि तेव्हा त्याच्या अंगावरून ट्रकचा चाक गेला. यामध्ये मुलाचा मृत्यू झाला, तर वडील आणि त्या मुलाची बहीण जखमी आहेत. सांगलीमध्ये गुटख्याच्या अवैध तस्करी प्रकरणात पोलिसांनी एकाला अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून कारवाई केली आहे. आरोपीकडून अडीच लाखांच्या गुटख्यासह साडेनऊ लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी कारवाईत जप्त केला. या प्रकरणात पोलीस आता पुढचा तपास करतात. पोलीस असल्याच्या बतावणी करून पुण्यामध्ये ज्येष्ठांना लुटणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. चोरट्यानं आठ गुन्हे केल्याचं कबूल केलेलं आहे. आरोपी हमीद अफसर खानकडून साडेसात लाख रुपयांचे दागिने आणि दुचाकी हे जप्त करण्यात आले आहेत.
मला विचारून कोणी काही करतंय का?
अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कोपरगावमध्ये घड्याळाच्या दुकानात चोरी झाली. चोरट्यांनी सुमारे चाळीस लाखांचा ऐवज लंपास केला.
काय विषय नाही करत.
आमदार आशुतोष काळे यांनी प्रशासनाला धारेवर धरलं. चोरीच्या घटना गांभीर्यानं घ्या असे खडेबोल त्यांनी पोलीस प्रशासनाला सुनावले.
मला विचारून कोणी काही करतंय का? बघा, कोणी चालवत असेल माझ्या जवळच आहे.
सोलापूर एमडी ड्रग्ज प्रकरणामध्ये आतापर्यंत सहा आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींकडून वीस ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त केलं. गावठी पिस्तूल कारसह तेरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
मला विचारून कोणी काही करतंय का?
धाराशिवच्या परंडा तालुक्यातल्या चार जणांना तर बार्शीतून दोघांना अटक केली आहे.
कोणी चालवत असेल माझ्या जवळच आहे, त्याला पकडा. काय विषय नाही करत.
आरोपींच्या विरोधात बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
या महिन्यात बऱ्याच साऱ्या गोष्टी चालू आहे शहरात. मला विचारून कोणी काही.